अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या माघ पौर्णिमा आहे आणि या माघ पौर्णिमेला उद्या तुम्हाला एक नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबतच तुमची इच्छा लिहून एक चिठ्ठी आपल्याला एका ठिकाणी ठेवायची आहे. कसा हा उपाय करायचा आहे याबद्दलची माहिती. यासोबतच उद्या माघ पौर्णिमेला आपल्याला काळ्या तिळाचा वापर करून काही उपाय करायचे आहे की जेणेकरून आपल्याला पितृदोषापासून सुटका मिळेल. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कालच मी तुम्हाला माघ पौर्णिमेचं महत्त्व आणि काय आपल्याला त्या दिवशी सेवा करायची आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर माघ पौर्णिमा ही उद्या आहे, शनिवारी आहे. तर त्यामुळे तुम्हाला उद्या माघ पौर्णिमेला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी असते, म्हणजे माता लक्ष्मीचा त्या दिवशी खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो. आणि या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप लाभ होतो. आणि आपल्याला माहिती, जर माता लक्ष्मीचा आशीर्वाद, कृपाशीर्वाद आपल्या घरावर असेल तर आपल्या घरावर धनधान्य, सुखसंपत्ती याची कसलीही कमी पडत नाही. म्हणून न चुकता न विसरता सांगितल्यापैकी जमतील तेवढे तुम्ही उपाय करा. आणि उद्या माघ पौर्णिमेला माता लक्ष्मीला तुमच्या घरातल्या देवारा देवाऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला हा नैवेद्य ठेवला तरी चालेल. हा जर नैवेद्य तुम्ही ठेवला तर शंभर टक्के तुमच्या इच्छा ज्या आहे त्या पूर्ण होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे आणि तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत त्याप्रमाणे किंवा फक्त नैवेद्याला करायचं असेल तरी चालेल, तुम्हाला तांदळाची खीर बनवायची आहे. तर तांदळामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाका आणि यासोबतच तुम्हाला जर काही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात. आणि तशी खीर खीर जी आहे, खीरेचा नैवेद्य हा आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला खीरेचा नैवेद्य हा अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे तुम्ही सकाळी दाखवा, संध्याकाळी दाखवा. पण बघा, पौर्णिमा तिथी ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. पौर्णिमा समाप्ती ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. तर त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही सकाळी हा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि नक्की न चुकता माता लक्ष्मीला आपल्याला खिरेचा नैवेद्य दाखवायचाच आहे. यासोबत तुम्ही पांढऱ्या गोष्टी म्हणजे पांढरी मिठाई वगैरे, बत्तासे हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर बघा, हे झालं नैवेद्याचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मनामध्ये काहीतरी इच्छा आहे की मला खूप दिवसांपासून माझी अशी इच्छा आहे किंवा आपल्या घरावर काही संकट आलेलं आहे, अडचणी आलेल्या आहे आणि त्या जर आपल्याला दूर करायच्या असतील. आता या उपायासाठी बघा, हा उपाय शक्यतो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. बऱ्याचशा अडचणी असतात, विवाह जमत नाही आहे, मूलबाळ होत नाही आहे, डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, नवरा बायकोचे भांडण त्यांचं जमत नाही आहे. तर अशी कुठलीही प्रकारचे तुमच्यावर संकट आलेलं असेल किंवा तुमची काही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उद्या तुम्ही संध्याकाळी चंद्रप्रकाशामध्ये बघा, चंद्राचा प्रकाश जो असतो तर तुमच्या घरामध्ये चंद्रप्रकाश येत असेल तर घरात तुम्ही करा, किंवा तुम्ही बाहेर जाऊन गॅलरीमध्ये वगैरे केला किंवा एखाद्या मंदिरात जाऊन केला की जिथे चंद्रप्रकाश आहे त्या ठिकाणी, म्हणजे फक्त चंद्राच्या खाली आपल्याला पांढरा कागद घ्यायचा आहे, प्लेन पांढरा, त्याच्यावर लाईन्स वगैरे काही नको, प्लेन पांढरा आपला जो ड्रॉइंगचा कागद असतो तो घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला लाल शाईने, म्हणजे त्याची इंक लाल असली पाहिजे, रेड कलरची, लाल शाईने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे.
आणि ती इच्छा पॉझिटिव्ह राहायची आहे. म्हणजे बघा, जसं की मला मूलबाळ झालेलं आहे, मला माझा विवाह जमलेला आहे, माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे, असं तुम्हाला लिहायचं आहे की जेणेकरून म्हणजे ती जी अडचण आहे ती तुमची संपलेली आहे आता, असं तुमचं म्हणजे पॉझिटिव्ह मनाने लिहायचं आहे. ठीक आहे. आणि हे जे हा जो उपाय तुम्ही करताय हा शक्यतो कोणाला सांगायचा नाही आहे, तो गुप्त ठेवायचा आहे. भले तुम्ही एखाद्याला सांगू शकता की असा असा उपाय तू करू शकते, पण तुम्ही स्वतः हे करताय हे तुम्हाला सांगायचं नाही. ठीक आहे. आणि चंद्राच्या साक्षीने म्हणजे चंद्रप्रकाशामध्ये तुम्हाला चिठ्ठीवरती इच्छा लिहायची आहे आणि नंतर तुम्हाला चंद्राचं स्मरण करून, माता लक्ष्मीचं स्मरण करून मनापासून जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते बोलायचं आहे आणि त्यानंतर ही चिठ्ठी जी आहे ती तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. ठीक आहे. आणि बघा, रोज तुम्ही जसं देवपूजा करताना देवांना हळद कुंकू अक्षता अर्पण करता तसं त्याला पण तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती देवाऱ्यामध्येच ठेवायची आहे. शंभर टक्के लवकरात लवकर तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल, तुमचे अडचणी दुःख संकट जे आहे ते संपतील आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर ती चिठ्ठी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. कुठला पण उपाय संपूर्ण श्रद्धेने आणि संपूर्ण विश्वासाने करणं खूप महत्त्वाचं आहे. पौर्णिमा तिथी ही अतिशय महत्त्वाची असते आणि त्यातल्या त्यात माघ महिन्यातली ही पौर्णिमा तिथी आहे, तर त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवसाचा फायदा करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातले संकट दुःख जे आहे ते दूर होतील. आणि यासोबतच बघा, माघ पौर्णिमेला काळ्या तिळाचा वापर करून आपल्याला काही उपाय करायचे आहे की जेणेकरून पितृदोष जे आहे त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळेल. बघा, तुम्ही किती पण सेवा करा, काही करा, पण तुमच्या पितरांना जर तुम्ही वेळोवेळी त्यांचं स्मरण करत नसतील, पितरांची आठवण करत नसतील, पितरांसाठी काही उपाय करत नसतील आणि पित्र जर तुमच्यावर नाराज असले, तुम्हाला कुठल्याही बाबतीत तुमची प्रगती होत नाही, नेहमी तुम्हाला अपयश येतं. साध्यात साधी गोष्ट असेल तरीसुद्धा तुम्हाला अपयश येत असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, उद्या तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करून काही उपाय करायचे आहे. तर आता काय उपाय आहे, तर सगळ्यात पहिले बघा, काळ्या तिळाचं तुम्हाला हवन करायचं आहे. अगदी तुम्ही छोट्याशा एका पणतीमध्ये कापूर टाकून त्याच्यामध्ये काळं तीळ टाकून हवन केला तरी चालेल. हवन म्हणजे अगदी मोठं हवन पात्रामध्ये अगदी मोठं केलं पाहिजे असं नाही आहे. तुम्ही छोट्याशा पणतीमध्ये कापूर टाका, भीमसेनी कापूर टाका, त्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाकून तुम्ही हवन करायचं आहे. ते का जोपर्यंत ते प्रज्वलित आहे, जोपर्यंत जळत आहे तो तोपर्यंत तुम्हाला श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणू शकता. अशा प्रकारे तुम्हाला काळ्या तिळाचा होम करायचा आहे. यामुळे काय होतं, उद्याच्या दिवशी तुम्हाला हे करायचं आहे, ठीक आहे. यामुळे तुमच्या नोकरीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात, तुमचे प्रगतीचे मार्ग जे आहे ते खुले होतात, तुमच्या प्रगतीमध्ये जे पण काही अडथळे येत आहेत तर ते दूर होतात. तर तुम्हाला असा काळ्या तिळाचा उद्या हवन करायचा आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे बघा नदी असेल तर त्या नदीमध्ये तुम्हाला काळे तीळ जे आहे ते अर्पण करायचं आहे. तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला समाधान मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि काळे तीळ पाण्यामध्ये अर्पण करायचे आहे. यामुळे काय होतं, ते पूर्वजांचं स्मरण केल्यामुळे, अशा शुभ दिवशी त्यांचं स्मरण केल्यामुळे पित आपले पि पित्र जे आहे ते प्रसन्न होतात आणि कुटुंबाला ते भरभरून आशीर्वाद देतात. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये बघा विवाह जमत नाही, मूलबाळ होत नाही, अशा अडचणी येत नाही. विवाह न जमणे, मूलबाळ न होणे यामध्ये सुद्धा मोठ्यात मोठा पितृदोष आपल्यावर जर डोक्यावर जर असेल ना तर हे प्रॉब्लेम येतात. तर त्यामुळे नक्की तुम्ही लक्षात घ्या. यानंतर जमल्यास तुम्हाला काळे तीळ गरजूंना तुम्हाला दान करायचे आहे. तर बघा दान म्हणजे आता हे बघा काळे तीळ आप कोणी म्हणेल की काळे तीळ कोण घेणार आहे, कोणाला दान करायचे, तर तुम्ही बघा मंदिरामध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा एखाद्या गोरगरिबाला सुद्धा तुम्ही ते काळे तीळ आणि सोबत तुम्ही दुसरं काहीतरी द्या किंवा एखादी वस्तू दान करा तर त्याच्यावर तुम्ही काळे तीळ थोडेसे टाकून द्या, म्हणजे ते त्यांना दान केल्यासारखं होईल. तर काळे तीळ दान केल्यामुळे आपले पित्र जे आहे पितृदोषापासून आपल्याला आराम मिळतो आणि शनिदेव जे आहे ते प्रसन्न होत असतात. तर त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर त्यामुळे तुम्हाला हे करायचं आहे. आणि यानंतर बघा महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या माघ पौर्णिमेला तुम्हाला कच्च्या दुधामध्ये थोडंसं पाणी मिसळून चं चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे चंद्राकडे बघत तुम्हाला अगदी तुम्ही छोटा अर्धा ग्लास जरी पाणी घेतलं, पाणी आणि दूध घेतलं, कच्चं दूध आणि पाणी, आणि ते बघून ते घेऊन तुम्हाला चंद्राकडे बघत तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपली निर निर्णय घेण्याची क्षमता जी आहे ती वाढते आणि आपण घे घेतलेले जे निर्णय आहेत ते योग्य ठरतात. तर त्यामुळे आपल्याला अपयश येत नाही. तर हे त्यामागचं कारण आहे. तर नक्की तुम्ही उद्या माघ पौर्णिमा आहे, न चुकता तुम्हाला हे उपाय करायचे आहे की जेणेकरून त्याचा भरभरून फायदा तुम्हाला होईल. आणि बघा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रकी जमतील ते उपाय करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.